नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य सरकारने सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात केलेल्या वाढीबद्दल जाणून घेणार आहोत. गाव आणि सरकार यांच्यातील विकासाचा मध्यबिंदू म्हणून गावच्या सरपंचांना ओळखले जाते. सरपंच हे सरकारचे हक्काचे प्रतिनिधी म्हणून पाहिले जातात. या सरपंचांमार्फत राज्य सरकार तसेच केंद्र सरकार गावाचा विकास करतात. सरपंचांची निवड जनतेच्या मतांद्वारे केली जाते. राज्य सरकार किमान वेतन प्रणालीद्वारे सरपंचांची नियुक्ती करते. सरपंचांच्या मानधनाच्या व्यवस्थेचा हा मुद्दा राज्यात बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित होता. अनेक पक्ष आणि सामाजिक संस्थांनीही सरपंचांचे मानधन वाढवण्यासाठी वेळोवेळी सरकारकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मानधन वाढवण्याचा निर्णय घेतला आणि या संदर्भातील शासन निर्णय जी आर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आला. या बदलांचा सविस्तर आढावा घेऊया. मानधन वाढीचा तपशील. एक. ज्या ग्रामपंचायतींची लोकसंख्या दोन हजार पर्यंत आहे त्यांचे पूर्वीचे मानधन होते सरपंच तीन हजार आणि उपसरपंच एक हजार. नवीन मानधन असेल सरपंच सहा हजार आणि उपसरपंच दोन हजार. दोन. ज्या ग्रामपंचायतींची लोकसंख्या दोन हजार ते आठ हजार आहे त्यांचे पूर्वीचे मानधन होते सरपंच चार हजार आणि उपसरपंच एक हजार पाचशे. नवीन मानधन आहे सरपंच आठ हजार आणि उपसरपंच तीन हजार. तीन. ज्या ग्रामपंचायतींची लोकसंख्या आठ हजारपेक्षा जास्त आहे त्यांचे पूर्वीचे मानधन होते सरपंच पाच हजार आणि उपसरपंच दोन हजार. नवीन मानधन आता आहे सरपंच दहा हजार, उपसरपंच चार हजार. सरपंच आणि उपसरपंच हे ग्रामपंचायतीचे प्रमुख आहेत आणि गावाच्या विकासात त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. मानधनवाढीमुळे त्यांच्या कामाला अधिक प्रोत्साहन मिळेल आणि ग्रामीण विकासाच्या कामाला गती मिळेल. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. मानधनवाढीमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर वार्षिक अंदाजे एकशे सोळा कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. मात्र ग्रामीण विकासासाठी हा खर्च आवश्यक आहे. हा निर्णय सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आला, परंतु या संदर्भातील जी आर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आला. त्यामुळे काही ठिकाणी वाढीव मानधनाची अंमलबजावणी उशिरा झाली. आता नवीन जी आरनुसार सरपंच आणि उपसरपंच यांच्या बँक खात्यात वाढीव मानधन जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या नेतृत्वाला अधिक प्रोत्साहन मिळेल आणि गावांच्या सर्वांगीण विकासाला मदत होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.